आणि मगाशी रोहित दादांनी साहेब जी विनंती केली, हीच विनंती आपल्याला करू इच्छितो, कारण या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये अनेक ठिकाणी प्रचार करत असताना सुद्धा अनेक जण सांगण्याचा निवडून आल्यानंतर अनेक जण प्रयत्न करत होते, आम्ही आतून मदत केली, आम्ही शांत राहिलो. आणि त्यानंतर अनेक जण चर्चा करतात, पत्रकार विचारतायत, घर वापसीची ज्यांची इच्छा आहे त्यांचं काय? आदरणीय साहेब, या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मी आपल्याला सांगू इच्छितो, दहा पैकी आठ हा जो स्ट्राईक रेट आहे, ऐंशी टक्क्याचा स्ट्राईक रेट आपल्या मार्गदर्शनाखाली जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली हा जो मिळवलाय, हा करत असताना हा सर्वसामान्य कार्यकर्ता लढलाय आणि याच्या मेहनतीचा, याच्या निष्ठेचा आणि याच्या मनाचा या निर्णयात नक्की विचार व्हावा. जे आहे ते आपल्या हिमतीवर, आपल्या मार्गदर्शनाच्या बळावर, आपल्या उरातल्या हिमतीवर आणि आपल्या मनगटाच्या जोरावर आहे. लोकसभा तो सिर्फ झाकी है, विधानसभा अभी बाकी है. आणि हेच हा निष्ठावान कार्यकर्ता करून दाखवील एवढी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि आपणा सर्वांना.